Kolhapur शहरातील अतिशय मध्यवर्ती आणि नेहमी गर्दीनं गजबजलेल्या ताराबाई रोडवर महापालिकेनं आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. रस्त्याच्या मध्यभागापर्यंत फेरीवाले विक्रेत्यांनी लावलेल्या विविध प्रकारच्या स्टॉलमुळे पायी चालणंही मुश्किल झालं होतं. यासंबंधी नागरिकांनी केलेल्या तक्रारींची दखल घेत महापालिकेनं ही मोहीम राबवली. या मोहिमेला फेरीवाले विक्रेत्यांनी कडाडून विरोध केल्यानं काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
महाद्वार चौक ते सरस्वती टॉकीजपर्यंत जाणाऱ्या ताराबाई रोडवर फेरीवाले विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झाली आहेत. यामुळे नागरिकांना पायी चालणं मुश्किल झालं होतं. याचबरोबर या विक्रेत्यांमुळे वाहतुकीची सुद्धा मोठ्या प्रमाणावर कोंडी होत असे. विविध सामाजिक संघटनांनी या अतिक्रमणाविरोधात महापालिकेकडे तक्रारी केल्या होत्या. शहर वाहतूक शाखेनंही ताराबाई रोडवर अतिक्रमण मोहीम राबवणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं होतं. या सर्वांची दखल घेत महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं आज सकाळी ताराबाई रोडवर धडक मोहीम राबवली. फेरीवाले विक्रेत्यांनी रस्त्यावर मांडलेले स्टॉल्स, फलक यासह सर्व साहित्य उचलून नेलं. यावेळी अनेक फेरीवाल्यांनी या मोहिमेला कडाडून विरोध केला. काही जण अतिक्रमण निर्मूलनाच्या वाहनासमोर आडवे पडले. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र महापालिकेच्या पथकानं या विरोधाला न जुमानता चौकातील अतिक्रमण हटवून चौक मोकळा केला. या मोहिमेनं ताराबाई रोड आता थोड्या दिवसासाठी का असेना मोकळा श्वास घेईल. नंतर मात्र मागील पानावरून पुढं चालू या न्यायानं हा रोड पुन्हा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडणार नाही याची दक्षता महापालिकेनं घेण्याची गरज आहे.